दिव्यांग अकिला मागील वर्षापासून न्यायासाठी धडपड करीत आहे, परंतु शासन न्याय देण्यास कमी पडल्याचे दिसून आले. अकिलाचे शिरपूर जळगाव रोडलगत मौजा शिरपूर येथे शेत असून तिच्या शेतालगत सुमन गुंडेराव चौधरी यांचे शेत असून या शेताचे वहिवटदार संतोष शिरपूरकर यांनी बेकायदेशीररित्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्त्याचे हद्दीत मोठी नाली खोदल्याने पावसाचे पाणी दिव्यांग अकिलाच्या शेतात घुसल्याने पिकांचे नुकसान झाले. अशाच परिस्थितीला मागील वर्षी सुद्धा तोंड द्यावे लागले होते. याबाबतची तक्रार सार्वजनिक बांधकाम विभाग आर्वी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आर्वी, पोलीस ठाणे आर्वीला करण्यात आली होती. यावेळी सुद्धा संबंधित विभागाला तक्रार दिली, कोणतीही ठोस कार्यवाही होत नसल्याने आमदार सुमित वानखेडे यांच्याकडे तक्रार केली असता त्यांनी तहसीलदार आर्वीला पत्र पाठवून कार्यवाहीचे निर्देश दिले. तहसीलदारसह बांधकाम विभाग, पोलीस विभागाचे अधिकारी मोकास्थळी जाऊन सूचना केल्या. याकडे शिरपूरकर यांनी दुर्लक्ष केल्याने पुन्हा तशीच परिस्थिती झाली. शासन दिव्यांगास न्याय देण्यास अपयशी ठरल्याचे दिसून आले.